लोकांना english म्हटलं कीच ततपप होतं. 3 महिन्यात english डेफिनेटली येऊ शकतं जर तुम्ही तेवढीच रिगरस प्रॅक्टिस केलीत तर. जो माणूस आपली भाषा अगदी व्यवस्थित बोलतो तो कोणती पण भाषा अगदी उत्तम बोलू शकतो, इंग्लिशही उत्तम बोलू शकतो. english येतं म्हणजे तोच व्यक्ती भारी असा तर पहिले तर हा जो गोड गैरसमज आहे तो आपण काढून टाकायला पाहिजे. त्यामुळे English is just a language of communication. एक शेतकरी त्याच्या शेतात बसून माझ्या चॅनलमार्फत जर english बोलायला शिकलाय तर I think माझ्यासाठी ती एक मोठी अचीवमेंट होती. नमस्कार, मी ऐश्वर्या पाटेकर. मंडळी, इंग्रजी ही खूप फनी भाषा आहे. काही लोकांना वाटतं मला खूप चांगली इंग्रजी येते, तर काही लोकांना वाटतं मला समजतंय पण बोलता येत नाही आहे, कॉन्फिडन्स नसतो. पण आज या सगळ्यावर मात करण्यासाठी मी तुम्हाला अशी एक स्पेशल टेक्निक सांगणार आहे ज्याने तुम्ही अगदी फ्लुएंटली आणि कॉन्फिडेंटली english शिकू शकणार आहात. माझा जन्म 90sमध्ये झाला आहे किंवा त्याच्याही आधी ज्या ज्या लोकांचे जन्म झालेत, आपल्याला ना लहानपणीपासून बिंबवलं गेलं आहे english खूप अवघड आहे, english जे बोलतात तेच भारी. एक माझी मैत्रीण होती, ती खूप सारे इंटरव्ह्यूज देत होती आणि 1 महिना झाला, 2 महिना झाला, 3-4 महिने उलटले तरी इंटरव्ह्यू ती क्रॅक करेना, खूप सॅड झालेली. एक दिवस आम्ही चर्चा करायला बसलो आणि मग खूप चर्चा केल्यानंतर कळलं की तिला त्या फील्डमधलं नॉलेज होतं, पण जस्ट because ती इंग्लिशमध्ये ते नॉलेज शेअर करू शकली नाही म्हणून ती तो इंटरव्ह्यू पास नव्हती होत. म्हणजे तिला अगदी उत्तम प्रकारे ती जे करतीये ते तिला माहिती होतं, ते तिला कामही येत होतं, पण जे HR rounds होतात कंपनीमध्ये ते आज इंग्लिशमध्ये होतात आणि जस्ट because ती इंग्लिशमध्ये कम्युनिकेट नाही करू शकत त्यामुळे तिला त्या संध्या ज्या ज्या संधी होती ती ती गमावली तिने. आणि तसंच काहीसं माझ्या नवऱ्याबरोबर सुद्धा झालं होतं. माझा नवरा संपूर्णपणे marathi बॅकग्राऊंड आहे त्याची, marathi मीडियम होतं त्याचं, सेमी english होतं. आणि त्याला जो job लागला पहिला, त्याचा बॉस होता ब्रिटिश, म्हणजे त्याला तो अगदी ब्रिटिश ॲक्सेंटमध्ये english बोलायचा आणि माझ्या नवऱ्याला साधं आपलं ॲक्सेंटवालं english पण येत नव्हतं आणि तो त्याला हिंदी पण येत नव्हतं, त्याच्या बॉसला marathi पण येत नव्हतं. माझा नवरा रोज घरी आल्यावर मला विचारायचा की अगं हे वाक्य काय म्हणायचं इंग्लिशमध्ये, या शब्दाला काय म्हणतात, उद्या मला बॉसला हे सांगायचं आहे की मी काल एवढं एवढं काम केलं, कसं सांगू मी माझ्या बॉसला. मग हे रोज त्याला मी उत्तरं द्यायचे. आणि मग एक दिवस मला असं जाणवलं की जो प्रॉब्लेम माझ्या मैत्रिणीला आला, माझ्या नवऱ्याला प्रॉब्लेम येतोय, हाच प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना येत असणार की english येत नाहीये म्हणून ती अपॉर्च्युनिटी मिस झाली. english शिकण्यात मोठ्या अडचणींपैकी एक, लोकांना english म्हटलं कीच ततपप होतं, कारण मला वाटतं प्रॉब्लेम आहे कॉन्फिडन्सचा. जरी english येत असेल तरी तो माणूस चुकीचंच english बोलतो कारण कॉन्फिडन्सच नसतो.
सो बरेच लोक काय करतात की एखादं वाक्य मराठीमध्ये आहे, ओके, जर का तू मला एक इंग्लिशमध्ये प्रश्न विचारलास तर त्याचा अर्थ आधी मी मराठीमध्ये ट्रान्सलेट करणार माझ्या मनात, मग मराठीमधून मी ते इंग्लिशमध्ये काय उत्तर द्यायचं आहे ते मनातल्या मनातच ट्रान्सलेट करणार, आणि जोवर मी तुझ्यापर्यंत माझं उत्तर इंग्लिशमध्ये पोचवतीये काहीतरी वेगळेच शब्द निघून जातात. त्यामुळे जे ट्रान्सलेशनची जी प्रोसेस आहे ना, marathi टू english, मग english टू marathi, मग परत marathi टू english, ट्रान्सलेशन करायचं नसतं कधीच english शिकताना. काल परवा पण मी एक व्हिडिओ बघितला, तिकडे कोणीतरी एक आई सांगत होती की मी माझ्या मुलीला ही गोष्ट आधी इंग्लिशमध्ये वाचून दाखवते, मग मराठीमध्ये अर्थ समजवते. पण कशासाठी? ती अजून बाळच आहे. त्यांना जर तुम्ही इंग्लिशमध्येच बोललात तर त्यांना आपोआपच english येणार आहे. आपण पण मातृभाषा, आपण सिंगल भाषा शिकलो ना. माझ्या आईने मला marathi भाषा, डायरेक्ट marathi भाषा शिकवली. सपोर्टिंग कुठली मला गुजरातीमध्ये अर्थ सांगितला, हिंदीमध्ये अर्थ सांगितला असं नाही. कारण ट्रान्सलेशन जेव्हा येतं तेव्हा आपलं मन खूप गोंधळतं, जेवढं आपल्याला बोलायचं आहे ते पण आपण विसरून जातो. त्यामुळे ट्रान्सलेट करत बसू नका. आणखीन एक लोकं करायला जातात की अगदी एकदमच मला 4-5 english वाक्य बोलायची आहेत, असं सुरुवातीला होत नाही. सुरुवातीला तुम्ही काय करू शकता, एक वाक्य जर तुम्ही मराठीत बोलताय तर ट्राय करा की त्या वाक्यामध्ये 1-2 तरी english शब्द येतील. असं नाही की जर का ते 10 वर्ड्सचे सेंटेन्सेस आहेत, सगळे 10च्या 10 शब्द इंग्लिशच यायला पाहिजे असं नाही. आजकाल आहे ना ते इंग्लिश, तसं तुम्ही मिंग्लिश बोलायचं ट्राय करा, marathi english mix. जर का एखादा शब्द नाही आठवला english तर marathi थोडंसं घुसवामध्ये, पण not necessary की एकदम फ्लुएंटली तुम्हाला english बोलता येणार आहे. थोडंसं आधी 1-2 शब्द इंग्लिशचे टाका, मग थोडं आणखीन आणखीन english टाका. असं करत करत तुम्हालाच कळणार नाही की तुम्ही अख्खं वाक्य इंग्लिशमध्ये कधी बोलाल. सो छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. काही एक्झाम्पल्स देते जेणेकरून असं वाटतं बाबा की marathi माणसाला की english अवघड आहे. मराठीमध्ये बोट इज वेगळं आणि इंग्लिशमध्ये बोट इज वेगळं. बोट आणि नाव सेम आहेत. किंवा इंग्लिशमध्ये मोर म्हणजे अजून काहीतरी हवं आहे आणि मराठीमध्ये मोर म्हणजे पीकॉक. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. अजून सांगायचं झालं फनी एक्झाम्पल, इंग्लिशमध्ये हग म्हणजे मिठी मारणे, पण मराठीमध्ये हग is different काहीतरी. मी बऱ्याच लोकांना ऐकलं आहे सांगताना की english न्यूज ऐका, तुम्हाला english सुधारेल. शशी थरूर यांचे english इंटरव्ह्यूज बघा, तुम्हाला english एकदम तुमचं फ्लुएंट होईल. शशी थरूरचे इंटरव्ह्यूज जे आहेत इतके उच्च लेवलचे वर्ड्स असतात की कधी कधी मला पण समजत नाही की हा काय अर्थ काय या वर्डचा. आणि जर तुम्ही marathi माणसाला जो अगदी बेसिक बिगिनर आहे तुम्ही त्याला english न्यूज बघायला लावताय आणि शशी थरूरचे व्हिडिओज बघायला सांगताय, ऑब्व्हियसली त्याचा इंटरेस्टच जाणार आहे त्याचा english शिकण्यामध्ये. माझ्या speakwithaishwarya चॅनलवर बऱ्याचशा महिला आहेत ज्या आज english शिकून आज त्या job करतायत आणि स्वतःच्या पायावर उभं राहिल्या आहेत. बऱ्याचशा houswifes आहेत. houswifes मला कमेंट करून सांगतात की ताई तुमच्यामुळे मी english शिकले आणि आज मी नवऱ्याबरोबर इंग्लिशमध्ये बोलते, त्यामुळे कुठेतरी मला तो स्टेटस आला. नाही तर आजकाल असं होतं की अरे माझ्या बायकोला तर english येत नाही किंवा पेरेंट्स टीचर्स मीटिंगमध्ये कंपल्सरी english बोलावं लागतं पालकांना, ते येत नाही. तर ह्या गोष्टी गृहिणींना माझ्या चॅनल थ्रू मिळालेल्या आहेत. पण सर्वात जो हार्ट टचिंग एक इन्सिडेंट होता that is एक खूप खेड्यापाड्यातले एक फार्मर होते, एक शेतकरी आहेत, त्यांचं नाव पण मला आठवतंय, भगवान दादा त्यांचं नाव होतं. ते शेती करून झाल्यावर माझे यूट्यूब व्हिडिओ बघायचे आणि त्यांना english बोलता यायला लागलं आहे. म्हणजे एक शेतकरी त्याच्या शेतात बसून माझ्या चॅनलमार्फत जर english बोलायला शिकलाय तर I think माझ्यासाठी ती एक मोठी अचीवमेंट होती. जो माणूस आपली भाषा अगदी व्यवस्थित बोलतो तो कोणती पण भाषा अगदी उत्तम बोलू शकतो, इंग्लिशही उत्तम बोलू शकतो. ज्या माणसाला आपल्या मातृभाषेविषयी खूप जाणीव आहे तो माणूस दुसऱ्या भाषेला कधीच नावं नाही ठेवणार किंवा दुसऱ्या भाषेचा कधीच द्वेष नाही करणार. आपण जसं marathi बोलतो तसंच english पण एक भाषा आहे. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की अरे ही english बोलते म्हणजे ही ॲटिट्यूडवाली आहे, त्याला english येतो तो किती हुशार आहे. तर english कोणाला तरी व्यक्तीला english बोलता येतं आहे म्हणजे तो व्यक्ती हुशार असं अजिबात नसतं. english जसं आपण मराठीमधून मला तुला काहीतरी सांगायचं आहे, मी माझा मेसेज पोचवते, medium of language is Marathi, तसंच इंग्लिशमधून सुद्धा मला तुला काही सांगायचं आहे, it is just a mode of communication. त्यामुळे english येतं म्हणजे तोच व्यक्ती भारी असा तर पहिले तर हा जो गोड गैरसमज आहे तो आपण काढून टाकायला पाहिजे. त्यामुळे English is just a language of communication आणि जागतिक पातळीवर english बोलली जाते. ह्याचा अर्थ काय की खूप जणं english बोलतात म्हणजेच काय तर english शिकायला सोपी आहे. आता एवढे जणं english बोलतायत वर्ल्ड लेवलवर, एवढे जणं english शिकू शकतायत, तर ह्याचा अर्थ हेच होतो की english सोपी आहे, फक्त ती व्यवस्थित पद्धतीने शिकायला पाहिजे, प्रॅक्टिस करायला पाहिजे आणि मग फ्लुएन्सी तुम्हाला आपोआप येईल. english शिकण्याची सर्वात उत्तम आणि सोपी पद्धत जर काही असेल ना तर that is start with words. Vocabulary शिकायला घ्या, बेबी स्टेप सुरुवात करा. लोक काय करतात, डायरेक्ट मी english सेंटेन्सेस बोलायला जातो, पण जर तुम्हाला माहितीच नाही आहे की त्या सेंटेन्समध्ये काय शब्द आहेत, त्या शब्दांचा अर्थ काय, तुम्हाला english बोलता नाही येणार आहे. त्यामुळे आधी कोणत्या शब्दाला काय म्हणतात हे आधी शिकून घ्या. फॉर एक्झाम्पल, साधं पंख्याला फॅन म्हणतात किंवा पालकाची भाजीला स्पिनच म्हणतात किंवा एखादं मशीन जर बंद पडलंय तर त्याला इंग्लिशमध्ये आउट ऑफ ऑर्डर असं म्हणतात. या छोट्या छोट्या गोष्टी आधी शिका, वर्ड शिका, वोकॅबलरी शिका, फ्रेजेस शिका आणि मग सेंटेन्सेसकडे जा. सेंटेन्सेस आर इम्पॉर्टंट, पण ते तुमचं अल्टिमेट गोल पाहिजे. डायरेक्ट उडी नका मारू सेंटेन्सेसवर. Start with small things, baby steps घ्या, छोटी छोटी पावलं घ्या आणि मग मोठ्याकडे उडी मारा. 3 महिन्यात english डेफिनेटली येऊ शकतं जर तुम्ही तेवढीच रिगरस प्रॅक्टिस केली तर.
तर नेमकं english कसं शिकायचं याचं मी तुम्हाला आता एक निंजा टेक्निक सांगते. तुम्ही विचार करा, तुम्ही पहिली ते दहावी english शिकलात, ओके, पण दहावीनंतर तुम्हाला ते english काही येतं का, काही आठवतंय का? कारण अगदी कन्व्हेन्शनल वेनी की आधी ग्रामर शिकायचं आहे, व्याकरणच शिकायचं आहे असं शाळेत शिकवलं गेलं, जे आपल्याला नंतर रिअल लाईफमध्ये आपण काहीच बोलत नाही, त्याचा काहीच वापर होत नाही. सो तुम्हाला जे गोष्टी आवडत आहेत, तुम्हाला ज्या तुमच्या हॉबीज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कसं काय english आणता येईल याचा विचार करा. तुम्ही english गाणी ऐका, तुम्ही एक आठवडा सेम गाणं ऐका आणि रोज तेच गाणं म्हणत राहा. एखादे तुम्हाला काही जे वर्ड्स नाही कळले त्याचं लिरिक्स तुम्ही गुगल करू शकता आणि तुम्ही बरोबर ते गाणं गाऊ शकता. एखादा वर्ड नाही कळला, त्या अर्थ काय आहे, अर्थ पण तुम्ही जाणून घ्या. सो पूर्ण एक आठवडा सेम गाणं तुम्ही गुणगुणत राहा. कोणाला जर पुस्तकं वाचायची आवड असेल, जसं houswifesना रेसिपीज बघायची पण आवड असते, तर तुम्ही त्या रेसिपीज आपण आज हिंदीमध्ये सर्च करतो, मराठीमध्ये सर्च करतो, इंग्लिशमध्ये रेसिपीज बघा. म्हणजे आज कुठल्या इन्ग्रेडियंटला, कुठल्या पदार्थाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये हे पण त्या गृहिणींना येईल. जर तुम्हाला क्रिकेट आवडत असेल तर क्रिकेटची कॉमेंट्री इंग्लिशमध्ये ऐकण्याचा प्रयत्न करा, हिंदीमध्ये नका ऐकू. आणि तो माणूस जसा कॉमेंट्री करतोय तसं तुम्ही पण ट्राय करा रोज english बोलायला. हळूहळू तुमचं पण english एकदम वाढीव होईल. सो जे काही तुम्हाला आवडतंय त्याच्यामध्ये english एलिमेंट तुम्ही स्वतः कसा आणता येईल याचा विचार करा. अजून एक टेक्निक तुम्ही करू शकता, अगदी सिम्पल आहे, ते म्हणजे स्टिकी नोट्स मिळतात स्टेशनरीमध्ये कुठेही. घरी आपल्या ज्या रोजच्या आयुष्यातल्या वस्तू असतात, कॉफी टेबल किंवा आता कपाटाला कबर्ड म्हणतात, मग त्या कपाटावर ती स्टिकी नोट चिटकवा आणि कपाटाला इंग्लिशमध्ये कबर्ड म्हणतात असं म्हणून कबर्ड लिहा. मी सपोज इंग्लिशचा एखादा क्लास लावला, समजून चालूया 30 दिवस मी क्लास करणार आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट 6 महिन्यांनी english बोलायला घेणार. तुम्ही मध्ये काहीच english बोलत नाही आहे, डायरेक्ट मग तुम्ही 6 महिन्यांनी असं एक्सपेक्ट नाही करू शकत की हां मला एकदम फ्लुएंट भारी english येईल. रोज थोडी थोडी प्रॅक्टिस करा. रोज तुम्ही ठरवा तुमच्या डेली रुटीननुसार की 15 मिनटं देणार आहात, 30 मिनटं देणार आहात, 1 तास मी इंग्लिशचा अभ्यास करणार आहे, अतिउत्तम. पण तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे की तुमची प्रायोरिटी काय आहे, तुम्हाला किती english शिकायचं आहे, तुमचे गोल्स काय आहेत आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही रोज इंग्लिशची प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि रोज कन्सिस्टंटली कराल तितकं जास्ती चांगलं तुम्हाला english येईल. अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, लहान मुलांना गोळा करा किंवा अशा लोकांना गोळा करा ज्यांना थोडंसं कमी english येतं आहे. म्हणजे जर का तुम्हाला 20 शब्द येत आहेत इंग्लिशचे, तर अशा लोकांना गोळा करा ज्यांना 5च शब्द येत आहेत इंग्लिशचे. मग तुम्ही म्हणाल कशासाठी, तर उगाच शायनिंग मारायला का? तर शायनिंग मारायला नाही, आपल्याला आधीच कुठेतरी माहिती असतं की ठीक आहे अरे ह्याला थोडंसं कमी english येतं आहे, म्हणजे मी english बोलू शकतो. तुमचा थोडासा कॉन्फिडन्स वाढतो आणि प्रॅक्टिस पण होते की अरे समोरचा मला काय हसणार नाही आहे, मी किती पण चुकलो तरी चालेल, त्याला काय 5च शब्द येत आहेत, मला 20 शब्द येत आहेत. मला खूप साऱ्या लोकांचे कमेंट्स येतात किंवा DM येतात की आम्ही किती दिवसात शिकू, किंवा आम्ही जर का तुमच्याकडे क्लास जॉईन केला, 30 दिवसात english शिकू का, 40 दिवसात english शिकू का? आणि मी त्या लोकांनासुद्धा हेच उत्तर देते की हे बघा, मी तुम्हाला सगळं शिकवू शकते, नाउन्स काय सांगू शकते, वर्ब्स काय, प्रोनाऊन्स काय, future simple tense, present continuous tense, माझ्याकडे जेवढं नॉलेज आहे सगळं A to Z मी तुम्हाला देऊ शकते. पण हे झालं माझ्याकडूनचं कमिटमेंट. पण माझ्याकडून हे फक्त 20%, बाकी जे 80% काम आहे ते तुम्हालाच करायचं आहे. तुम्ही जर फक्त हे शिकलात, नाउन्स काय, प्रोनाऊन्स काय, कधी कुठला टेन्स वापरायचा, ॲडजेक्टिव्स म्हणजे काय, पण जर का तुम्ही ते तुमच्या रिअल लाईफमध्ये अप्लायच करत नसाल तर मग 30 दिवस काय आणि 6 महिने काय, किती पण टाईम घ्या, तुम्हाला तो कमीच पडणार आहे. त्यामुळे असं मी डेडलाईन इन जनरल नाही सांगू शकत. आता जर काहींचं मोटिव्ह असेल की मला इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे म्हणून मी english शिकतो, तर त्यांचा जर का इंटरव्ह्यू 1 मंथमध्ये असेल आणि त्यांनी जर खरंच 1 मंथमध्ये खूप अभ्यास केला तर डेफिनेटली 1 मंथमध्ये त्याला इंग्लिशमध्ये सेल्फ इंट्रोडक्शन देता येईल, इंग्लिशमध्ये 2-3 उत्तरं तो रेडी ठेवेल इंटरव्ह्यूमध्ये काय द्यायचं आहे. कोणाचं जर वेगळं एम असेल की मला 6 महिन्यांमध्ये बँक इंटरव्ह्यू क्लिअर करायचा आहे, तर मग तो 6 मंथ्स काम करेल. सो english ही एक लर्निंग प्रोसेस आहे. मी स्वतः पण अजून असं म्हणत नाही की मला एकदम फ्लुएंट, एकदम ऑसम english येतं. मी पण अजून काही नवीन शब्द रोज शिकते. परवाच एक गोष्ट झाली, आम्ही फॅमिली गेट टुगेदर होतं, माझी आत्या तिच्या लहान मुलीला सांगत होती की बी विजिलंट. मग मी विचार केला बी विजिलंट, ओके विजिलंट हा शब्द कुठेतरी मी ऐकला आहे पण मी नाही वापरत आहे हा रोज. त्यामुळे मी सर्च केला, ओके विजिलंट म्हणजे टू बी केअरफुल, म्हणजे काळजी घे. हां, मी माझ्या लहान मुलीला कायम हेच म्हणते, बी केअरफुल, बी केअरफुल. मग तेव्हा तो विजिलंट हा मी शब्द ऐकला आणि मी डिसाईड केलं की ओके चला आता मी हा शब्द माझ्या डे टू डे लाईफमध्ये वापरेन. तर मग असंच तुम्ही सुद्धा थोडंसं अवेअरनेस वाढवून कोण काय बोलतंय, कोणाकडून मी काय घेऊ, माझे आज वर्क कलिग्सनी हे सेंटेन्स वापरलं, ओके मी पण हे सेंटेन्स कुठल्या सिच्युएशनमध्ये वापरू शकते, माझ्या टीचरनी आज हे सेंटेन्स बोललं, मी हे सेंटेन्स कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये वापरू शकते. थोडासा अवेअरनेस वाढवून तुम्ही ते आत्मसात केलं पाहिजे. अजून एक अगदी सिम्पल गोष्ट जी तुम्ही करू शकता इज इंग्लिशमध्ये चॅटिंग करा. तर तुम्ही म्हणाल पण मला येतच नाही आहे तर मी काय चॅट करू इंग्लिशमध्ये? तर आजकाल गुगलवर असे टूल्स निघाले, तुम्ही मराठीमध्ये वाक्य टाईप करा, त्याचं तुम्हाला english ट्रान्सलेशन येईल. फॉर एक्झाम्पल, मी तुला ओळखतो, I know you. मग तुम्ही ते कॉपी पेस्ट करा मेसेजमध्ये, पण मेक it a point की दुसऱ्या वेळा जेव्हा तुम्हाला सेम वाक्य म्हणायचं आहे मग ते सेम वाक्य तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, परत तुम्ही ट्रान्सलेटर हे टूल येऊन नाही वापरायला पाहिजे. आणि यातही अजून एक गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्ही इंग्लिशमध्ये चॅटिंग करताय प्लीज शॉर्टकट्स वापरू नका. बऱ्याचदा लोकं करतात because मला लिहायचं आहे तर BCZ, तुम्हाला इंग्लिशचे स्पेलिंग पण नाही येणार आणि काय म्हणजे BCZ म्हणजे because, किंवा CUला लोकं काय करतात फक्त C आणि U. Shortcuts वापरू नका, जे काय आहे ते व्यवस्थित ट्रेडिशनल वेनी लिहा. हिंदी मूवीज बघा, marathi मूवीज बघा, पण सबटायटल्स तुम्ही english ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की अरे या डायलॉगला असं आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो. सो अशा प्रकारे प्रॅक्टिस करा. म्हणजे जी प्रोसेस आहे तुमची english शिकण्याची ती फन करा, एन्जॉय करा प्रोसेस. अरे शिकायचे म्हणून शिकू नका. ते आपण लहानपणी केलंय की 100 मार्काचा पेपर आहे, मला अभ्यास करायचा आहे, एवढेच प्रश्न करायचे आहेत. तसं तुम्ही शिकणार असाल तुम्ही नाही शिकणार. अख्खी जी प्रोसेस आहे ती एन्जॉय करा english शिकायची. सो आजचा आपला हा व्हिडिओ marathi लोकांसाठीच होता की अनेक आपली marathi लोकं आज जागतिक स्तरावर पोचावी आणि जस्ट because english येत नाही म्हणून ते त्यांचं नॉलेज रिस्ट्रिक्ट करावं असं मला वाटत नाही. त्यांचं जास्तीत जास्त योगदान राहावं जागतिक स्तरावर आणि हे तेव्हाच होऊ शकतं जर तुम्हाला english येत असेल, कारण का जागतिक लेवलवर english बोलली जाते.